बिहारमधील बुद्धगया येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात अकोल्याचे AkashShirsat यांनी जोशपूर्ण सहभाग नोंदवत बौद्ध समाजाच्या हक्काचा आवाज बुलंद केला आहे. आंदोलनास्थळी शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती नोंदवली गेली आहे. बौद्ध धर्माचे सर्वात पवित्र स्थळ असलेल्या महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनातून ब्राह्मणवादी वर्चस्व हटवून ते संपूर्णपणे बौद्ध समाजाच्या हाती द्यावे यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातून SamratAshokSena राज्य प्रमुख AkashShirsat यांनी सहभाग घेत बौद्ध समाजाच्या आत्मसन्मानासाठी ठाम भूमिका मांडली. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार मुक्त करा, ब्राह्मण हटाओ देश बचाओ अशा जोरदार घोषणा देत त्यांनी आंदोलनात उत्साहाचे स्फुरण भरले. त्यांच्या उपस्थितीने आंदोलनास्थळी आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले. विविध राज्यांमधून आलेल्या बौद्ध संघटनांचे पदाधिकारी, युवक, महिला आणि अनुयायांचा मोठा जनजागर बुद्धगयात उसळला होता. पत्रकारांशी बोलताना शिरसाट म्हणाले की हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर आमच्या अस्तित्वाचा आत्मसन्मान आहे. महाविहाराचे नियंत्रण आमच्याकडे आलेच पाहिजे. आम्ही महाराष्ट्रभर जागृती मोहीम राबवत आहोत. आता अकोला जिल्ह्यातही आंदोलनाचा संदेश पोहोचवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. बौद्ध समाजाने संघटित होऊन महाविहाराच्या मुक्तीसाठी लढण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. या आंदोलनाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून प्रशासनाच्या भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.